काल सर्वत्र होळीचा सण आनंदात साजरा होत असताना Matheran मध्ये मात्र एक रक्तरंजित घटना घडली आहे. मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांसाठी असलेल्या विश्रामगृहात काम करणाऱ्या कामगारांमधील मोबाईल फोनवरून झालेल्या वादातून एका सव्वीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलाय. सुशांत सुनील गेजगे असं या मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी Matheran पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्यात. हे दोघं मृत तरुणाचे सहकारी आहेत. त्यांनी झालेल्या वादातून सुशांतला संपवल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेरा मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास मध्य रेल्वेच्या विश्रामगृहात कार्यरत असलेले कर्मचारी सुशांत गजगे आणि प्रेमकिशोर पाल यांच्यात मोबाईलवरून वाद झाला. प्रेमकिशोर पाल याने सुशांतचा मोबाईल घेतला होता, परंतु तो परत देण्यास नकार दिल्याने सुशांतने संतापून प्रेमकिशोरला शिवीगाळ करत कानाखाली मारली. ही झटापट सुरू असतानाच दिनेश तिवारी नावाच्या दुसऱ्या कर्मचाऱ्याने सुशांतला शिवीगाळ थांबवण्यास सांगितलं. मात्र त्यावर अधिक चिडलेल्या सुशांतने दिनेशलाही मारहाण केली. यामुळे संतप्त झालेल्या प्रेमकिशोर आणि दिनेशने एकत्र मिळून सुशांतला मारहाण केली. झटापट झाल्यानंतर रात्री सुशांत झोपायला गेला, मात्र ही झोप त्याच्या आयुष्याची शेवटची झोप ठरली. दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी सकाळी पावणे सात वाजता कंपनीच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना गेस्ट रूम साफ करण्याचे आदेश दिले. त्यानंतर सुशांतला उठवण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्याला तो बेशुद्ध अवस्थेत आढळला. सुशांतसोबत काहीतरी घडल्याचं त्यांना दिसलं. लगेचच याची माहिती रेल्वे पोलीस आणि Matheran पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि सुशांतला उपचारासाठी Matheran मधल्या बी जे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर छाती आणि पोटावर धारदार शस्त्राने वार झाल्याने सुशांतचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान प्राथमिक तपासात पोलिसांना असं आढळलं की प्रेमकिशोर पाल आणि दिनेश तिवारी यांनी आधी सुशांतला मारहाण केली आणि त्यानंतर धारदार शस्त्राने त्याची हत्या केली असावी. या संशयावरून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी सर्व कबुली दिली. यानंतर दोघांवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोदावणे आणि त्यांची टीम करत आहे.
दरम्यान Matheran हे पर्यटकांसाठी एक शांत आणि निसर्गरम्य ठिकाण म्हणून ओळखलं जातं. मात्र मध्य रेल्वेच्या विश्रामगृहात घडलेल्या या खुनामुळे रेल्वे प्रशासनावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून ऐन होळीच्या आनंदाच्या वातावरणात घडलेल्या या हत्याकांडामुळे संपूर्ण Matheran हादरलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.